जय श्रीराम. 10 नोव्हेंबर 2025, दिल्ली, संध्याकाळी 6 वाजून 38 मिनिटांनी लाल किल्ल्याजवळ एक कार येते आणि त्याचा विस्फोट होतो. त्यामध्ये 13 लोक दगावतात, 30 लोक आहत होतात आणि सरकार हे घोषित करतं की हा आतंकवादी हल्ला आहे. पूर्वीच सिंदूर 1 जेव्हा झालं त्यावेळेलाच सरकारने म्हणजे पंतप्रधान narendramodींनी घोषित केलं होतं की act of terror is act of war, म्हणजे आतंकवादी आक्रमण म्हणजेच देशाविरुद्ध पुकारलेलं युद्ध आहे. सध्याही ही घटना घडून एक आठवड्यापेक्षा अधिक काळ झालेला आहे आणि त्याचे धागेदोरे आता बऱ्यापैकी स्पष्ट झालेले आहेत. ते धागेदोरे अगदी तुर्कस्तान, अफगाणिस्तान, पाकिस्तान या वायव्य दिशेतील देशांकडं आणि इकडं बांगलादेश जे सध्या स्वतःला पूर्व पाकिस्तान म्हणून घेण्यासाठी धडपडतंय आणि त्या व्यतिरिक्त या लोकांना पश्चिमी देशांचा म्हणजे विशेष करून अमेरिकेचा वरदहस्त आहे अशी ही भूमिका स्पष्ट होताना दिसत आहे. भारतातील गद्दार असणारे हे जे लोक, ज्याला आपण फार शांतताप्रिय जमात असं म्हणतो, या जमातीतील काही लोक यामध्ये अगदी लिप्त आहेत हे आता सिद्ध झालेलं आहे. डॉक्टर असणारे हे लोक, गंमत बघा, डॉक्टर असणाऱ्या या लोकांना भडकवण्यामध्ये समर्थ कोण झाला? एक मदरसा छाप तिसरी पास असणारा मौलवी. त्याच्या भडकवण्यानं हे भडकवले गेले आणि यांनी अशा प्रकारचा राष्ट्राविरुद्ध द्रोह केला, आतंक पसरवण्याचा प्रयत्न केला. ही किती दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळं सध्याचं हे जे शिक्षण आहे त्या शिक्षणामध्ये राष्ट्रप्रेम हा विषयच नाहीये, सांस्कृतिक प्रेम हा विषयच नाहीये आणि त्याचे हे सगळे भयानक परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. आम्हाला मोदीजींना हे सांगायचं आहे की तुम्ही म्हटलेलं आहे की act of terror is act of war, आणि सिंदूर 1 मध्ये आम्ही पाहिलं की भारतीय सेनेनं किती प्रचंड पराक्रम केला, त्याबद्दल आम्हाला गर्वही वाटतो, केंद्रातील शासनाचाही आणि सैन्याचाही. पण तरीसुद्धा आम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते आणि ती गोष्ट म्हणजे त्याही वेळेला तुम्ही छाती पिटून सांगण्याचा जगाला प्रयत्न करत होता, आम्ही किती सोज्वळ आहोत, आम्ही फक्त आतंकवाद्यांनाच शोधलं आणि आतंकवाद्यांच्या ठिकाणांवर हल्ला केला, आतंकवाद्यांवर हल्ला केला, सैन्य तळांवर हल्ले केले, सैनिकांवर हल्ले केले, पाकिस्तानच्या नागरिकांवर हल्ला करणं हा आमचा उद्देश नव्हता. आणि हा सोज्वळपणा जगाला दाखवण्याचा प्रयत्न आत्ताच झालेला नाही आहे, हा पूर्वीपासून होत आलेला आहे. आणि त्याची काय फळं आहेत, त्याचा काय उपयोग आहे, हे पुन्हा पुन्हा सिद्ध झालेलं आहे. तरी सुद्धा आम्हाला ही सोज्वळ बनण्याची का हौस आहे हेच कळत नाही. आमचं हे म्हणणं आहे मागच्याही वेळेला सिंदूर एक झालं त्यावेळेला निरपराध भारतीय नागरिक मारले गेले होते. याही वेळेला निरपराध भारतीय नागरिकच मारले गेलेले आहेत आणि आम्ही मात्र आतंकवाद्यांनाच मारलं आणि सैनिकांनाच मारलं हे जगाला सांगण्यासाठी धडपड करतोय. अरे मोदीजी, तुम्ही तर त्या पाखंडी सेक्युलरिझमचा झेंडा घेणाऱ्यांपैकी नाही आहात, ज्यांना राम खरा आहे की नाही माहिती नाही, हनुमान खरे आहेत की नाही याच्याबद्दल त्यांना प्रश्न पडतात आणि त्यांच्याबद्दल त्यांना थोडीही आस्था नाही, पण तुम्ही त्यांच्यातले नाही आहात. हनुमंतरायांनी काय केलं होतं? एका निरपराध असणाऱ्या सीता भगवतीचं अपहरण केलं गेलं आणि हनुमंतराय तिकडं लंकेत जातात काय आणि एक चतुर्थांश सेना तर नष्ट करतातच, पण लंका जाळून टाकतात. लक्षावधी लंकेतील नागरिक ते भस्मसात करतात. एवढ्या मागे जायची गरज नाही. सध्या जे गाझापट्टीवरती युद्ध सुरू आहे आणि इस्रायलच्या संदर्भातलं, यामध्ये काय झालं असं ऐकण्यात आलेलं आहे की 1400 की 1800 काही बंधक बनवले होते गाझापट्टीच्या लोकांनी इस्रायलच्या नागरिकांना आणि त्यांची हत्या केली. त्याच्या बदल्यामध्ये गाझापट्टीतील लोकांनी प्रत्यक्षपणे कार्यालयीन पद्धतीनं हे घोषित केलं की त्या बदल्यात आम्हाला 69,000 आमच्या नागरिकांना मुकावं लागलं आहे. अरे इस्रायल आमच्या रामायणाला आणि रामरायांना आणि हनुमंतांना प्रमाण मानून काम करत आहे आणि आम्ही मात्र जगाच्या समोर आम्ही किती सोज्वळ आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. कशासाठी करायचं आहे? आमच्या एका नागरिकाच्या बदल्यात 1000 नागरिक शत्रूचे, 10,000 नागरिक शत्रूचे, अशा पद्धतीनं आता कारवाई करायची वेळ आलेली आहे. ही तर केव्हाच वेळ उलटून गेलेली आहे, पण तरी सुद्धा आम्ही या पद्धतीनं युद्ध करण्यासाठी तत्पर नाही आहोत. आणि म्हणून आम्हाला असं म्हणायचं आहे की जे जे शत्रू तुमचे आहेत, जे तुम्ही म्हणत आहात की त्यांचं एक मुख्य स्थान पाकिस्तानमध्ये सापडलेलं आहे जैश ए मोहम्मदच्या माध्यमातून, दुसरं पूर्व पाकिस्तान जे सध्या बांगलादेश म्हणवलं जातं पण त्यांनाच हौस दांडगी आहे पूर्व पाकिस्तान स्वतःला म्हणून घ्यायची, तिथं ते सापडलेलं आहे. या ठिकाणच्या नागरिकांच्या बदल्यात नागरिक हे धोरण जोपर्यंत आम्ही स्वीकारणार नाही तोपर्यंत त्यांना भय निर्माण होणार नाही. आमचा एक नागरिक माराल तर तुमचे 1000, 10,000 असे नागरिक संपवले जातील, असं भय जोपर्यंत निर्माण होणार नाही, हनुमंतरायांचा आदर्श जोपर्यंत आम्ही स्वीकारणार नाही तोपर्यंत तुमच्या सर्व प्रयत्नांना पूर्ण यश मानलं जाणार नाही, आम्ही तरी मानत नाही. आणि म्हणून आता तुमचा तपास जो काही लवकरात लवकर करायचा आहे तो पूर्ण करून आता त्यांचे नागरिक उचलायला हवेत, तरच त्या नागरिकांचा दबाव त्या शासनावर निर्माण होईल. आतंकवाद्यांना तेच मारतील त्यांच्या किंवा भारताला सुपूर्द करतील, तोपर्यंत ही कीड नष्ट होणार नाही. मागं bipinravat नावाचे एक फार मोठे सेना प्रमुख होते, ते म्हणायचे की भारताला 2.5 फ्रंटवर लढावं लागतं. एक आहे पाकिस्तान वायव्य दिशेला, एक आहे चीन ईशान्य दिशेला, अर्धा आहे भारताच्या आतमध्ये, त्याला म्हणायचं भारतातील मिनी पाकिस्तान.
जोपर्यंत भारत या सर्व शत्रूंचं दमन करत नाही आणि त्यांचा निराश करत नाही तोपर्यंत भारताला पूर्ण यशस्वी म्हणताच येणार नाही. आणि म्हणून मोदीजींसारख्या राष्ट्रनिष्ठ अशा पंतप्रधानांना आम्हाला हे सांगावंसं वाटतं की त्यांनी या सर्वही बाजूंचा विचार करावा आणि त्या पद्धतीनं नागरिकांच्या बदल्यात नागरिक ह्या भूमिकेवर ठाम राहावं. जगाच्या समोर आम्ही सोज्वळ इथे दाखवायचं आता बंद करावं, त्याची आवश्यकता नाहीये. अन्यथा तुम्ही कितीही प्रयत्न कराल ते सर्व फोलच राहणार आहेत. एवढंच सांगतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जयतु हिंदू राष्ट्रम, वंदे मातरम, जय श्रीराम.